ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ठरल्याप्रमाणे 100 आणि 50 रुपयांचा दुसरा हप्ता देण्याची सुबुद्धी राज्य शासन आणि साखर कारखानदारांना यावी, शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशा मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज राजर्षी शाहू महाराज जनकस्थळ ते समाधीस्थळ अशी कैफियत यात्रा काढण्यात आली. कागल इथल्या श्री शाहू उद्यानापासून कैफियत यात्रेला सुरुवात करण्यात आली आणि टाउन हॉल जवळच्या समाधीस्थळावर यात्रेची सांगता झाली.
कागलमधील श्री शाहू उद्यानातील राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला माजी खासदार राजू शेट्टी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर कैफियत यात्रेला सुरुवात झाली. घोषणा देत ही यात्रा कागलच्या गैबी चौकात आली. इथल्या महात्मा jotiba फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला शेट्टी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. 2022-23 सालातील गाळप झालेल्या उसाला ज्या कारखान्यांनी 3000पेक्षा कमी दर दिलाय त्यांनी 100 रुपयांचा दुसरा हप्ता द्यावा, तसंच ज्यांनी 3000 रुपयाहून अधिक दर दिलाय त्या कारखान्यांनी 50 रुपयांचा दुसरा हप्ता द्यावा, या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं महामार्ग रोको आंदोलन केलं होतं. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत कारखानदारांनी दुसऱ्या हप्त्याची रक्कम देण्याचं मान्य केलं होतं, पण त्याचं श्रेय स्वाभिमानी संघटनेला मिळेल या भीतीनं अजूनही शेतकऱ्यांना रक्कम दिली नसल्याचा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला. राज्य शासन आणि साखर कारखानदारांना ही रक्कम देण्याची सुबुद्धी मिळावी, तसंच शक्तीपीठ महामार्ग राज्य शासनानं रद्द करावा या मागणीसाठी राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीदिनी कैफियत यात्रा काढल्याचं शेट्टी यांनी सांगितलं. दरम्यान ही यात्रा Kolhapur आतील टाउन हॉल जवळच्या राजर्षी शाहू समाधी स्थळापर्यंत आली. यामध्ये स्वाभिमानीचे बाळासाहेब पाटील, अविनाश मगदूम, नितेश कोगनोळे, अशोक शिरोळे, इंद्रजित घाटगे यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान ही कैफियत यात्रा आज सायंकाळी 5 वाजता शाहू समाधीस्थळी पोहोचली. तिथं राजू शेट्टी यांच्यासह यात्रेतील 150 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी थेट महाराजांना साकडं घातलं. शेतकऱ्यांनी मांडलेली कैफियत शासनानं मान्य करावी अशी अपेक्षा व्यक्त करून शेतकऱ्यांची मागणी मान्य झाली नाही तर शासनाला धडा शिकवण्यात येईल, तसंच येत्या ऑक्टोबरपासून पुन्हा गळीत हंगाम सुरू होणार आहे हेही साखर कारखानदारांनी लक्षात ठेवावं असा सूचक इशारा शेट्टी यांनी दिला. शाहू समाधीस्थळी झालेल्या सभेत आंदोलनाची पुढील दिशाही ठरवण्यात आली.
मला आता राज्यकर्त्यांना एवढाच इशारा द्यायचा आहे की जर आमच्या जमिनीकडे वाकड्या डोळ्यानं बघण्याचा प्रयत्न कराल तर डोळा काढून हातात देऊ. आणि शेतकऱ्यांचे पैसे देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी एक वर्षापूर्वी आश्वासन दिलेलं होतं, ते जर आश्वासन पाळलं गेलं आणि कारखानदारांनी हमीपत्र दिले आहे ते त्यांनी विसरू नये जिल्हाधिकाऱ्यांना, आणि त्यांनी जर का ते 100 रुपये दिले नाहीत तर ऑक्टोबरला साखर कारखाने चालू करायचे आहेत हे त्यांनी ध्यानात ठेवावं. आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला तर दंश केल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच.